नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, दिवाळीची सुट्टी संपलेली आहे तर गावावरून आम्ही रिटर्न आलेलो आहोत आणि आपली रोजची कामं आता चालू झालेली आहेत आणि मुलांच्या शाळा देखील चालू झालेल्या आहेत. तर मी भाजी कोणतीच आणली नव्हती, घरी भाजीच नव्हती. तर एक मोठा बटाटा होता, त्यापासून मी अशी चटपटीत अशी भाजी बनवलेली आहे, अगदी साध्या सिंपल अशा पद्धतीने. आणि माझ्या मुलींना हा बटाटा खूपच आवडतो, क्रिस्पी पण होतो आणि टेस्टी देखील होतो. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. झटपट अशी होणारी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी मुलांना आवडणारी अशी भाजी बटाट्याची मी बनवलेली आहे आणि तुमच्या देखील मुलांना नक्की आवडेल आणि मुलांनाच काय तर मोठे देखील आवडीने खातील. दिवाळी फराळ तर संपला आहे, आपल्या कामाला आता आपण लागायचं आहे आणि खूपच छान रेसिपी आहे, चटपटीत अशी बटाटा भाजी आपण बनवणार आहोत अगदी घरच्या मसाल्यापासून. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर एक मोठा बटाटा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि हा बटाटा आपण पाण्यामध्ये ॲड केलेला आहे, पाण्यात भिजत घातलेला आहे, मिठाच्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलेला आहे स्वच्छ धुवून. तर आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरे ॲड करायचे आहे. नंतर आपण हिंगाची फोडणी द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये बटाट्याचे खाप केलेले आहेत, ते खाप आपण त्यामध्ये ॲड करायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर भाजी बनवण्याआधी तुम्ही यामध्ये कांदा आणि टोमॅटो देखील वापरू शकता, पण मी हे दोन्ही देखील वापरलेले नाही आहेत आणि तेलामध्येच डायरेक्ट आपण अशा पद्धतीने बटाट्याचे खाप करून ते त्यामध्ये तेलामध्ये आपण भाजायला घेतलेले आहेत. तर सर्व बटाटे अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचे की जेणेकरून चांगल्या प्रकारे ते तेलामध्ये भाजले जातील. तर आपण हे सर्व बटाटे असे मिक्स करून घेणार आहोत. तर बटाट्याच्या आधी आपण फोडणीमध्ये काहीच नाही, फक्त जिरा आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. तर हे सर्व चांगलं अगदी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे बघू शकता की त्याचा हळूहळू बटाट्यांचा कलर जो आहे तो चेंज होत जाईल, ब्राऊन कलर येत जाईल. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त तेलामध्येच हे फ्राय करू शकता. बटाट्याची ही भाजी करताना आपण तेलामध्ये देखील फक्त भाजू शकतो किंवा थोडंफार पाणी ॲड करून हे सर्व बटाटे पहिल्यांदा आपण पाण्यामध्ये शिजवून घेऊ शकतो. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत, कारण की आपल्याला हे सारखं सारखं चेक करायला वेळ नसणार आहे, त्यासाठी मी पाणी ॲड करणार आहे थोडंफार, कारण की बटाटा आपल्याला जर भाजून चांगला घ्यायचा असेल तर तो पुन्हा पुन्हा असा हलवावं लागेल आणि क्रिस्पी देखील होईल तेलामध्ये जर भाजला तर. पण तेलामध्ये न भाजता जास्त करून सारखं सारखं झाकण उघडून आपण हलवू शकत नाही, त्यासाठी मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि त्या पाण्यामध्येच आपण हे सर्व बटाटे जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत, कारण मला टिफिनसाठी वेळ झालेला आहे आणि झटपट अशी भाजी बनवायची आहे.
तर हे आपण झाकण लावून ठेवलेलं आहे. परत एकदा थोड्या वेळानंतर एक ते 2 मिनिटानंतर आपण चेक करायचं आहे की बटाटे जे आहेत ते खाली लागले गेले नसले पाहिजेत, त्यासाठी आपण चेक करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंफार पाणी आहे. कढईमध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला काळजी करायची गरज नाही की बटाटे कढईला लागले जातील. तर भाजी तयार होण्यासाठी आपल्याला थोडाफार 5 मिनिटाचा वेळ लागेल, कारण की बटाटे चांगल्या प्रकारे शिजले गेले पाहिजेत. तर आपण परत परत झाकण उघडून बघण्यापेक्षा त्याच्यावरती चांगलं झाकण लावून शिजवून घेतलेलं चांगलं. आणि जर तेलामध्ये आपण भाजून घेतलं तर त्याला परत परत आपल्याला चेक करावं लागेल. तर यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण ते चांगल्या प्रकारे त्याला झाकण लावून ते शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशा पद्धतीने, छान अशा पद्धतीने ते चांगले शिजले गेलेले आहेत बटाटे. तर बटाटे चांगले शिजल्यानंतर आपण चेक केलेले आहेत ते शिजलेत की नाही. नंतर आपण त्यामध्ये घरचे मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड केलेले आहे. नंतर आपण त्यामध्ये घरचं लाल तिखट ॲड केलेलं आहे. 1 चमचा घरचं लाल तिखट ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद ॲड करायची आहे. तर भाजी बनवताना आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही आहे, फक्त यामध्ये हळद, तिखट आणि मीठ याचाच वापर केलेला आहे. आणि याच वापरातून अगदी सुंदर अशा पद्धतीने टेस्टी अशी भाजी तयार होते आणि लहान मुलांना आणि मोठ्यांना देखील ही भाजी आवडेल अशा पद्धतीने तयार होते. तर बटाट्याला सर्व मसाला लागला जाईल अशा पद्धतीने आपण सर्व बटाटे हलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून भाजीला म्हणजेच बटाट्याला सर्व प्रकारे मसाला लागला जाईल आणि सुंदर अशा पद्धतीने आपली भाजी तयार होईल. तर आपली भाजी अशी तयारच झालेली आहे. तर सर्व काही अगदी चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलं होतं, पण पाणी न ॲड करता देखील भाजी तयार होऊ शकते. पण त्यासाठी आपल्याला थोडाफार वेळ द्यावा लागेल, कारण की आपण तेलामध्ये जसजसं बटाटा भाजू तसतसं तो बटाटा शिजला जाईल. पण यामध्ये आपण पाणी ॲड करून बटाटे सर्व प्रकारे शिजवून घेतलेले आहेत. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि रेसिपी आवडली असेल, रेसिपी शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.